मध्ये गेले होते. चौथीच्या वर्गात सुंदर सुविचार लिहिला होता की नेहमी खरं बोलावं. आज खऱ्याचं माहित नाही, पण आज माणूसच माणसाशी बोलायला तयार नाही. म्हणजे आज कुठेतरी माणसा माणसामध्ये असलेला आत्मसंवाद आज हरवत चाललाय. म्हणजे आपण म्हणतो की या तंत्रज्ञानामुळे आज जग जवळ आलं, माणसं जवळ आली, पण खऱ्या अर्थाने हाच आभास निर्माण होऊन माणसाच्या याच संवादाचं रूपांतर आज कुठेतरी विसंवादामध्ये झालेलं दिसतं. आणि कदाचित हाच विचार इथल्या विचारपीठाच्या लक्षात आला असावा, म्हणूनच या विचारपीठाला विषय मिळतो की आता नको यंत्र संवाद, आता हवा हृदय संवाद. आणि हाच विषय मांडण्यासाठी मी कुमारी मंदिलकर साक्षी रंगनाथ, जनता विद्या मंदिर विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय कान्हूर पठारची विद्यार्थिनी आज तुमच्या समोर उभी आहे. मी माझा विषय खरं तर चार टप्प्यात मांडू इच्छिते. एक, संवाद म्हणजे काय, यांत्रिक संवादाची साधने कोणती, यांत्रिक संवाद वाढल्याने झालेले परिणाम आणि यावर आपण काय उपाय करू शकतो. मी ज्यावेळेस या विचार करायला सुरुवात करते ना, त्यावेळेस मी संवाद या शब्दाचा विचार करते. म्हणजे संवाद म्हणजे काय, आपण आपल्या विचारांची केलेली देवाणघेवाण, जी आज आपण याच प्रगत तंत्रज्ञानाच्या साहाय्याने करतो. म्हणजे social media, email, WhatsApp chatting यांच्याद्वारे आपण संवाद साधतो. पण तो एक काळ असा होता की गावच्याच पारावर फेटा बांधून बसलेली म्हातारी माणसं, इतकंच काय सुतार काकाच्या नेटावर नेट नसताना सुद्धा नेटानं गप्पा मारणारी ती पिढी, एकमेकांचं सुखदुःख वाटून संवाद साधणारी ती पिढी आज कुठेतरी आपल्याला हरवत चाललेली दिसते. म्हणजे आपल्या गावच्या यात्रा, जत्रा, उरूस, संदल यांसाठी सगळे माणसं एकत्र येतात, त्यांच्यामध्ये नात्याचा जिव्हाळा निर्माण होतो, पण त्यांच्यामध्ये असलेला प्रेमाचा संवाद मात्र आज आपल्याला कुठे पाहायलाच भेटत नाही. म्हणजे अगदी त्या काळी आमच्या सकाळची सुरुवात ही शाहिराच्या डफावर केलेल्या ठाप टाकून केलेल्या सवाल जवाबाने होत होती, पण आजच्या काळी तोच संवाद आज कुठेतरी हरवत चाललाय असं नाही का वाटत? म्हणजे खऱ्या अर्थानं लहानपणी आमची आई झाडाखाली झोका बांधला, त्या झोकाला झोका देताना सुंदर म्हणायची, माझ्या ग पाडसाची झोळी आज बांधली फांदीला, माझ्या ग पाडसाची झोळी आज बांधली फांदीला, वर झाडाची सावली चिमणा कोकिळा संगतीला, वर झाडाची सावली चिमणा कोकिळा संगतीला. पण आज ज्यावेळेस याच कवितेचं मी विडंबन करते ना, त्यावेळेस मला नक्की म्हणावंसं वाटतं की माझ्या ग पाडसाची झोळी आज बांधली गॅलरीला, माझ्या ग पाडसाची झोळी आज बांधली गॅलरीला, वर टीव्हीची भुनभुन खाली मोबाईल संगतीला, वर टीव्हीची भुनभुन खाली मोबाईल संगतीला. मग ही परिस्थिती कधी बदलणार? माणसा माणसांमध्ये आत्मसंवाद कधी साधला जाणार? म्हणजे अगदी आपल्या गावाबाहेरच्या ओढ्यापाशी आपल्या गावा आपल्या महिला, आपल्या स्त्रिया धुणं धुवायला जायच्या, पण आजकाल त्या स्त्रिया कुठेतरी वॉशिंग मशीन मध्ये भरडत जाताना आपल्याला दिसतात. मग खऱ्या अर्थानं मला आज म्हणावंसं वाटतं की आज आपल्या घरातलं जातं जाऊन माणसातलं नातं फक्त भाकरीचं पोतं संपवत आहे. आज आपल्या घरातलं जातं जाऊन माणसातलं नातं फक्त भाकरीचं पोतं संपवत आहे, पण याच पोत्यातील कस मात्र आज कुठेतरी जात आहे, याच पोत्यातील कस मात्र आज कुठेतरी जात आहे. ज्यावेळेस हीच यांत्रिक संवाद वाढल्याची कारण मी शोधायला सुरुवात करते ना, त्यावेळेस आपल्या शेतामध्ये ट्रॅक्टर सारखी अवजार आली. म्हणजे दिवसेंदिवस चालणारी कामं ही अगदी काही वेळात व्हायला लागली. पण त्यावेळी खऱ्या अर्थानं मग माणसं एकत्र येऊन संवाद साधण्याची वृत्ती आज कुठेतरी हरवत चालली.
म्हणजे नांगरणीसाठी आलेला बैल तासन तास चरायला सोडून त्या बांधावर झालेला संवाद आज आपल्याला कुठेच पाहायला भेटत नाही. मग पारनेरचे कवी Tushar Thube खूप सुंदर लिहितात की संपला खेळ संपला मेळ, संपला खेळ संपला मेळ, माणसा माणसांची झाली आरभेळ, माणसा माणसांची झाली आरभेळ. म्हणजे आजच्या समाजात माणूस माणसात राहिलाच नाही, संवादच साधला जात नाही. मग आपल्याकडे सुंदर म्हटलं जातं की माणसाने माणसाशी माणसासम वागावं, माणसाने माणसाशी माणसासम वागावं. पण हाच माणूस आज कुठेतरी या संवादापासून दूर जातोय. म्हणजे माणसा माणसामध्ये असलेला प्रेम, माया, जिव्हाळा हे आज कुठेतरी संपत चाललंय. म्हणजे ज्या बापानं आपल्या पोटाला चिमटा काढून आपल्या मुलाला वाढवलं, मोठं केलं, तोच पोरगा आज कुठेतरी या email, social media, message sending, WhatsApp यामध्ये आपलं आयुष्य भरडून जातोय आणि कुठेतरी हा संवादच होत नाही. म्हणजे याच मुलाला, याच आजच्या तरुण पिढीला त्या बापाने केलेल्या कष्टाची जाणीवच राहिली नाही. म्हणजे जर कितीतरी किलोमीटर दूर असलेल्या मैत्रिणीला ताप आला तर आमच्या पोराला कापरं भरलं जातंय. अहो पण आमच्याच घरातल्या आईच्या डोळ्यात कांदा कापताना आलेले अश्रू मात्र आपल्या पोराला दिसत नाही ना. मग त्याच वेळेस खऱ्या अर्थानं असं वाटतं की आजच्या या पिढीचा, आजच्या या तरुण पिढीचा संवाद आज कुठेतरी हरवत चाललाय. आज माणसा माणसांमधला आत्मसंवादच आपल्याला दिसत नाही. मग खऱ्या अर्थानं हे जर आपल्याला बदलायचं असेल, आज कुठेतरी माणसा माणसांनी एकत्र येऊन संवाद साधायचा असेल ना, तर खऱ्या अर्थानं माणसं एकत्र आली पाहिजे, एकमेकांचे विचार वाटून घेतले पाहिजे. आणि जर असं झालं ना तर ज्याप्रमाणे पाऊस आल्यानंतर मातीला एक सुगंध येतो, त्याचप्रमाणे जर माणसं एकत्र येऊन संवाद साधू लागली ना तर माणुसकीला देखील एक नवीन बहर येईल आणि माणुसकीची जात देखील बहरेल. खरं तर विचारपीठाची वेळ लक्षात घेता जाता जाता इतकंच म्हणू इच्छेल की माणूस म्हणून माणसाला माणुसकीची रीत देऊ, माणूस म्हणून माणसाला माणुसकीची रीत देऊ, माणूस म्हणून माणसाला माणुसकीचे गीत देऊ, माणूस म्हणून माणसाला माणुसकीचे गीत देऊ. नाही होता आलं सूर्य एक पंक्ती हो, नाही होता आलं सूर्य एक पंक्ती हो, मिनमिनत्या प्रकाशाने या अंधाराचा ठाव घेऊ, मिनमिनत्या प्रकाशाने या अंधाराचा ठाव घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.